कर्माचा सिद्धांत भाग सात. यामध्ये आज आपण पाहणार आहोत कोणतेही कर्म फळ देऊनच शांत होते. समजा की एखाद्या माणसाने काही पापकर्म केलेले आहे की ज्याच्यामुळे फलस्वरूप त्याला एक दिवस उपाशी राहण्याचे प्रारब्ध तयार झालेले आहे. हे प्रारब्ध भोगल्याशिवाय त्याची त्यापासून मुक्तता होणार नाही. कारण असे की कर्म कायद्यानुसार कोणाचेही फळ भोगल्या वाचून व्यक्तीची सुटका होत नाही. आता जर तो मनुष्य सत्वगुणी जीव असेल तर त्याला एकादशीचा उपवास करण्याची व सर्व दिवस भगवत चिंतनात व्यतीत करण्याची बुद्धी होईल. अशा तऱ्हेने तो आपले प्रारब्ध भोगून संपवेल. तो जर रजोगुणी असेल तर एखाद्या दिवशी अशी काहीतरी घटना घडेल, त्याची पत्नी वा मुले अचानक आजारी होतील, त्यांना दवाखान्यात घेऊन जाण्याची त्याच्यावर वेळ येईल. तेथे दोन तीन तास खर्च झाल्याने त्याला ऑफिसमध्ये वेळेवर पोचण्यासाठी उपाशी पोटीच घरून निघावे लागेल. नेमका त्याच दिवशी ऑफिस कॅन्टीनमध्ये संप असेल. घरात प घरी परत आल्यावर घराची परिस्थिती अधिक बिघडल्याने त्याला रात्री उपाशी झोपावे लागेल. अशा तऱ्हेने धावपळ करत त्याला आपले प्रारब्ध भोगून संपवावे लागेल. समजा तो माणूस तमोगुणी असेल तर अशी एक ती एखादी घटना नेमकी जेवणाच्या वेळी घडेल की राग अनावर होऊन तो पुढे वाढलेले ताट रागाने उड उडवून देईल आणि उपाशी पोटीच कचेरीत जाईल. पोटात अन्नाच्या अभावी त्याचे डोके अधिकच भडकेल व आपल्या सहकाऱ्यांशी त्याचे काहीतरी भांडण होऊन त्याला शांती मिळणार नाही. संध्याकाळी घरी आल्यावर आणखीन काही भानगड झाल्याने बायकोशी भांडून तिला मारझोड केल्याने ती रात्री स्वयंपाकच करणार नाही. अशा तऱ्हेने खूप त्रास सोसून तो आपले उपाशी राहण्याचे प्रारब्ध भोगून संपवेल. सत्वगुणी जीव व्रत उपवास करून मन शांत मनाने आपले प्रारब्ध संपवेल. तसे करताना ईश्वर चिंतनात त्यांचा वेळ व्यतीत झाल्याने तो थोडीशी पुण्याई जोडेल आणि त्याचे नवीन चांगले क्रियमान निर्माण होईल.
रजोगुणी जीव बायको मुलांची सेवा चाकरी आपले कर्तव्य म्हणून करत आपले उपोषणाचे प्रारब्ध संपवेल आणि असे करताना त्याला कोणतेही नवे पापपुण्य निर्माण होणार नाही. तर तमोगुणी जीव आपले उपाशी राहण्याचे प्रारब्ध स्वतःला आणि दुसऱ्याला त्रास देत भोगेल. असे करताना नवे वाईट क्रियमान निर्माण करेल की जे एक दिवस त्याचे प्रारब्ध बनून त्याला नवीन क्लेश यातना भोगाव्या लागतील. क्रियमान कर्म पक्व होऊन प्रारब्ध रूपाने भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही. पण वर सांगितल्याप्रमाणे सत्वगुणी, रजोगुणी व तमोगुणी माणसांची ते भोगण्याची रीत मात्र वेगवेगळी असेल. समजा मी एखादे चांगले क्रियमान कर्म केले की ज्याच्यामुळे मला पाचशे रुपये मिळण्याचे माझे प्रारब्ध तयार झाले. आता ते पाचशे रुपये मला देईपर्यंत ते प्रारब्ध माझ्या मागे माझा पिच्छा पुरवत फिरत राहील. समजा मी न्यायाधीशाचे काम करणारा आहे, तर एखाद्या दिवशी अशी घटना घड घडेल की एखादा माणूस माझ्याकडे अचानक येईल आणि माझ्यापुढे चालू असलेल्या त्याच्या खटल्यात आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर अन्याय करून त्याच्या बाजूने निकाल देण्यासाठी मला पाचशे रुपये माझे प्रारब्ध लाच म्हणून देऊ करेल. आता मी जर तमोगुण प्रधान असेल तर मी ती पाचशे रुपयांची लाच स्वीकारून माझ्या प्रारब्धी असलेले पाचशे रुपये स्वीकारून माझे पूर्वीचे चांगले क्रियमान फळ घेऊन ते समाप्त करेन. पण त्याचबरोबर लाच देणाऱ्याच्या प्रतिस्पर्ध्यांवर अन्याय केल्याने एक नवीन क्रियमान कर्म पापकर्म तयार करेन की ज्याचे कालांतराने मला पुन्हा दुःखरूपी फळ भोगावे लागेल. समजा मी तमोगुण प्रधान नसल्याने पाचशे रुपयांची लाच स्वीकारण्यास नकार दिला तरी माझे पूर्वीचे ते चांगले प्रारब्ध मला पाचशे रुपये मिळवून देईपर्यंत माझ्या मागे मागे फिरत राहील आणि फळ दिल्याशिवाय ते शांत होणार नाही. अशा परिस्थितीत एखादी पुढील स्वरूपाची आपण घटना पाहूया. समजा मी काही ज जमीन तीस हजार रुपयास विकत घेण्याचे ठरवलेले आहे. एक दिवस एखादा गरजू माणूस माझ्याकडे येऊन सदर जमिनीचे त्याला तीच जमीन घेणे गरजेचे आणि फायद्याचे असल्याने आपणहून तीन हजार पाचशे रुपये देऊ लागला.
वास्तविक त्याला माहीत आहे की सदर जमिनीची वाजवी किंमत चालू बाजारभावाप्रमाणे तीन हजार रुपये आहे, पण गरजेपोटी तो पाचशे रुपये अधिक देण्यास तयार आहे. आता मी जर रजोगुण प्रधान असेन तर आलेल्या संधीचा फायदा घेऊन मी साडेतीन हजारांचा सौदा पूर्ण करेल व अशा रीतीने माझ्या प्रारब्धात असलेले पाचशे रुपये मिळवेन. असे करण्यात माझे काही नवीन क्रियमान तयार होणार नाही, केवळ आपला भोग देऊन प्रारब्ध शांत होईल. पण समजा मी रजोगुण प्रधान असेन नसेन तर पाचशे रुपये अधिक घेण्याचे नाकारेन आणि मनात ठरवल्याप्रमाणे प्रथम सदर माणसास त्याच्या नडीचा लाभ न उफ उठविता माझी जमीन तीन हजार रुपयांना विकून सौदा पूर्ण करेल. या परिस्थितीत माझे पाचशे रुपये मिळण्याचे प्रारब्ध माझ्या मागे योग्य संधीची वाट पाहत फिरत राहील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.